श्रीरामपूर शहरात किडनी विकार व उपचार बाबत मार्गदर्शन संपन्न. दिनांक 25 मे रोजी बावीकर हॉस्पिटल व श्रीरामपूर मेडिकल असोसिएशन यांच्या वतीने किडनी विकार व नवीन जीवनशैली या विषयावर तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते. श्रीरामपूर येथे नगरपालिकेचे मेन रोडवरील लोकमान्य टिळक वाचनालय मधील आगाशे सभागृहात सकाळी 10 ते 12 या वेळेत या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बावीकर हॉस्पिटल संभाजीनगरचे प्रमुख तज्ज्ञ डॉक्टर सुहास बावीकर, नेफ्रोलॉजी तज्ज्ञ डॉक्टर पूर्वा बावीकर, हृदयरोग तज्ज्ञ श्रीरामपूर डॉक्टर दिलीप शिरसाट, रेडिओलॉजिस्ट तज्ज्ञ श्रीरामपूर डॉक्टर करवा, माजी उपनगराध्यक्ष करणदादा ससाणे, किडनी डोनर पोलीस हवालदार सुनीता सूर्यवंशी व श्रीमती अरुणाबाई गांधी, वय वर्ष 80 व किडनी ट्रान्सप्लांट करून सुसह्य जीवन व्यतीत करणारे रुग्ण मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. डॉक्टर सुहास बावीकर यांनी अत्यंत सोप्या शब्दात मार्गदर्शन करताना सांगितले की स्थूलपणा हा वाढत चाललेला आहे. ढेरी म्हणजेच आजार. मानवाने राग, लोभ, काम यावर नियंत्रण मिळवणे गरजेचे आहे. समाधानी जीवन जगण्याशिवाय पर्याय नाही. मानवाच्या शरीरात 78 अवयव आहेत. पैकी 10 अवयव आयुष्याची लांबी ठरवितात. त्याकरिता आपण आपली जीवनशैली बदलणे महत्वाचे आहे, असे मोलाचे मार्गदर्शन त्यांनी केले. यावेळी श्रीरामपूर येथील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर दिलीप शिरसाट यांनी हृदय व किडनीच्या रोगाबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. किडनी व्यवस्थित शरीरात काम करीत नसेल तर हृदयरोगाचा धोका वाढतो. गेल्या 3 दशकापासून हृदयरोगाचा धोका वाढलेला आहे. धूम्रपान, दारू, वजन वाढणे, ताणतणाव, झोप 7 ते 8 तास न होणे, डॉक्टरांशिवाय मेडिकलमधून औषधं घेणे हे सर्व धोकादायक असून त्याचा परिणाम हृदय व किडनीवर होतो, असे मत त्यांनी व्यक्त केले. डॉक्टर करवा, रेडिओलॉजिस्ट तज्ज्ञ श्रीरामपूर, प्रेसिडेंट डॉक्टर असोसिएशन यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की मानव शरीर हे अद्भुत यंत्र असून 24 तास काम करीत असते. शरीर निरोगी ठेवण्यासाठी सर्व व्यसनापासून दूर राहणे हेच निरोगी जीवनाचा मूलमंत्र आहे. करणदादा ससाणे यांनी आजचा कार्यक्रम दिशादर्शक असून येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात असे कार्यक्रम घेण्याचे आश्वासन दिले व डॉक्टर सुहास बावीकर व उपस्थित डॉक्टरांचे आभार मानले. किडनी दान करण्याबाबत घाबरू नका, असे आवाहन सुनीता सूर्यवंशी, पोलीस हवालदार, अहिल्यानगर मुख्यालय यांनी यावेळेस केले. श्रीमती अरुणाबाई गांधी, वय वर्ष 80 यांनी यावेळेस किडनी दानबाबत मोलाचे मार्गदर्शन करून नवीन पिढीला दिशादर्शक असे विचार मांडले. यावेळी जिल्हाभरातून रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता इंडियन मेडिकल असोसिएशन श्रीरामपूर, अजवा मेडिकल फिरोज काकर, डॉक्टर अझहर तांबोळी, साहिल गांधी, MG pharma, Mohsin Kakar, Sajid Jahagirdar, Javed भाई शेख, गायत्री मेडिकल, उज्जैर रिजवी तांबोळी, हमजा काकर इत्यादींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सौ अनिता गांधी यांनी मानले.